तेलंगणाची राजधानी असलेल्या हैदराबादमध्ये ही खळबळजनक घटना घडली आहे. सोमवारी रात्री उस्मानिया विद्यापीठ पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या हापसीगुडा येथील रवींद्रनगर कॉलनीतील घरात पोलिसांना चार मृतदेह आढळून आले. चंद्रशेखर व त्यांची पत्नी कविता, मुलगा विश्वन आणि मुलगी श्रीता रेड्डी अशी मृतांची नावं आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चंद्रशेखर व पत्नी कविता यांनी प्रथम त्यांच्या मुलाची आणि मुलीची गळा दाबून हत्या केली आणि नंतर स्वतःला गळफास लावून घेतला. पोलिसांना चंद्रशेखर आणि त्यांच्या पत्नीचा मृतदेह वेगवेगळ्या खोलीमध्ये सापडला, तर मुलं बेडवर मृतावस्थेत पडली होती. चंद्रशेखर रेड्डी यांनी मृत्यूआधी लिहिलेली चिठ्ठीही पोलिसांना सापडली आहे. कुटुंबाच्या मृत्यूसाठी कुणीही जबाबदार नाही. माझ्याकडे माझं कुटुंब संपवण्याशिवाय कोणताही पर्याय नव्हता. मला माफ करा. मी माझ्या करिअरमध्ये संघर्ष करत आहे. मी मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या त्रस्त आहे. मला मधुमेह, मज्जातंतू आणि मूत्रपिंडाशी संबंधित समस्या आहेत, असं चंद्रशेखर रेड्डी यांनी चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं.